शरद पवार आयुष्यात अस्वस्थ झाले असते तर 84 वर्ष जगले नसते: नारायण राणे. 4 वेळा मुख्यमंत्री, 12 वर्ष केंद्रीय मंत्री आणि 2 वर्ष संरक्षण मंत्री असूनही शरद पवार काही करू शकले नाहीत. गेल्या 84 वर्षात विकास कामांसाठी शरद पवार कधीही अस्वस्थ झाले नाही. मी राजकारणी आहे, मी काही लोकांचा अभ्यास केला आहे. शरद पवार एखाद्या विषयासाठी अस्वस्थ झाले असते तर 84 वर्ष जगले नसते, असं म्हणत नारायण राणेंनी शरद पवारांवर जहरी टीका केली. ते रत्नागिरीमध्ये बोलत होते. 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, 12 वर्ष केंद्रीय मंत्री, 2 वर्ष संरक्षण मंत्री राहून काही करू शकले नाहीत. आता शरद पवारांचं वय 84 आहे. मी राजकारणी आहे, मी काही लोकांचा अभ्यास केला आहे. शरद पवार आयुष्यात एखाद्या विषयासाठी अस्वस्थ झाले असते तर 84 वर्ष जगले नसते. 84 वर्षाच्या वयात शरद पवार विकास कामासाठी कधी अस्वस्थ झाले नाहीत. माणसाला आजकाल हवामान बदल झाला की 50-55 वर्षात अटॅक येतो, माणसं जातात. 84 वर्षात जग इकडचं तिकडचं होतं, पण शरद पवारांना काही होत नाही, बिनधास्त असतात. मोदींना सांगतात तुमचं सरकार गेल्याशिवाय माझी अस्वस्थता जाणार नाही, मात्र आमचं सरकार जाणार नाही. 400 पेक्षा जास्त खासदार येऊन मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. शरद पवारांना माझं एकच सांगणं आहे, आमचे साधू संत सांगून गेले आहेत, चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे, तो विरोधक असला तरी चालेल. त्यामुळे शरद पवार साहेब चांगल्याला चांगलं म्हणा हा माणुसकीचा धर्म आहे. मोदी आणि पवार चांगले मित्र आहेत म्हणता, मग मित्राला चांगलं बोलता येत नसेल तर वाईट तरी बोलू नका, असा हल्ला बोल नारायण राणे यांनी शरद पवार यांच्यावर केलेला आहे.
काय बंडल मध्ये 4 वेळा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, 12 वर्ष केंद्रीय मंत्री, संरक्षण मंत्री 2 वर्ष काही करू शकले नाही. आणि आता स्वस्त झाला. शरद पवारांचं वय 84. मी राजकारणी आहे, मी काही लोकांचा अभ्यास केला. शरद पवार आयुष्यात अस्वस्थ झाले असते ना एखाद्या विषयासाठी 84 वर्ष नाही जगले. माणसाला आजकाल हवामानामुळे अस्वस्थ झाला काय 50-55 वर्षात का हो डॉक्टर मिलिंद अटॅक येतो, माणसं जातात. 84 वर्षात जग इकडे तिकडे वादळ हो, पूर येऊ, काय शरद पवारांना काय होत नाही, बिंदास असतात. आणि आमच्या मोदी साहेबांना सुद्धा नाही नाही, तुमचं सरकार गेल्याशिवाय माझी अस्वस्थता जाणार, आमचं सरकार जाणार नाही. 400 खासदार येऊन आमचं मेजॉरिटी सरकार मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. त्यामुळे शरद पवार साहेब एकच गोष्ट म्हणावीशी वाटते, जे आमच्या साधू संतांनी सांगितले, चांगल्याला चांगलं म्हणणं माणुसकीचा धर्म आहे. तो विरोधक असला तरी हो, मोदी साहेब म्हणतात पवार साहेब म्हणजे मित्र आहे. मग मित्राला चांगलं म्हणता येत नसेल तर वाईट तरी म्हणू नका.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.